सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण शहर भगवमय झालंय. उत्साह शिगेला पोहोचलाय. गेल्या वर्षी साधारणपणे 230 मंडळांकडून देखावे उभारण्यात आले होते. यंदा त्यात वाढ झाली असून लहान मोठ्या अशा 255 मंडळांनी भव्य देखावे उभारले आहे. यावरूनच पारंपरिक मिरवणुकीत सहभागी होण्यापेक्षा भव्य देखावे उभारण्याकडे मंडळाचा यंदाच्या वर्षी कल असल्याचं दिसून आलंय. दरम्यान panchvati कारंजा येथे शिवजयंती सोहळ्याच्या निमित्तानं तब्बल 36 फूट उंच शिवपुतळा उभारण्यात आलेला आहे. काल सायंकाळी म्हणजे शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला मंत्री गिरीश महाजन, शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते पुतळ्याचे लोकार्पण झाले. आमदार राहुल ढिकले यांची या सोहळ्याला खास उपस्थिती होती. ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी, शिवाजी महाराज की जय अशा गगनभेदी घोषणांनी पुतळ्याचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराज हे पराक्रमी राजे होते. कर्तव्य दक्षता, शौर्य आणि प्रामाणिकपणा हे गुण अंगी बाळगून त्यांनी स्वराज्याचा इतिहास घडवला. अशा शूर पराक्रमी राजाचा इतिहास येणाऱ्या हजारो पिढ्यांसाठी प्रेरणा देत राहील. छत्रपती शिवरायांनी दाखवलेला शूरपणा आणि बाणेदारपणा या विचारांचा आपण सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे, असे प्रतिपादन यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केले.
शिवतीर्थ लोकार्पण सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्ताने माजी खासदार आहेत, कैलासजी जाधव आहेत, सर्व पक्षाचे नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, ते सर्वजण मान्यवर, माझ्यासमोर बसलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपल्याला कल्पना आहे, हिंदवी स्वराज्याचे निर्माते, एवढा मोठा पुतळा बघतोय मी, अनेक ठिकाणी फिरतोय. महाराष्ट्र नाशिक जिल्ह्याची ओळख ही जगभर आहे आणि अशा प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुरी झालेली भूमी आणि या भूमीमध्ये महाराजांचा भव्य दिव्य पुतळा असावा अशी संकल्पना आमच्या बगाजी आहेत, आमच्या विमलताई आहेत, आमच्या नंदिताई बोडके आहेत आणि राहुलजी आहेत. त्यांच्या संकल्पनेतून भव्य दिव्य महाराजांचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलं. आपल्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. मित्रो, आज पूर्वसंध्या आहे, उद्या शिवजयंती आहे. मी सर्व बघतोय, काल परवापासून, परवा मी येऊन गेलो, नाशिक शहर सगळं सजलेलं आहे. जिकडे बघावं तिकडे महाराजांच्या प्रतिमा आहेत, फोटो आहेत आणि एक वेगळा उत्साह सर्व दूर महाराष्ट्रभर, देशभर.
3 महिन्यांपूर्वी पंचवटीकरांनी माझ्या पदरामध्ये मतांचं भरभरून दान दिलं. मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis, मंत्री गिरीश महाजन यांच्या मार्गदर्शनामुळे मी पुन्हा निवडून आलो. निवडणूक जाहीर होण्याच्या आदल्या दिवशी मला आजाराचं निदान झालं, मात्र जनतेच्या आशीर्वादामुळे मी त्यावर मात करू शकतो. निकालानंतर आज पहिल्यांदा सार्वजनिक कार्यक्रमात आपल्यासमोर उभा आहे. या संकटावर मात करण्याची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यातून मिळाली, असे प्रतिपादन आमदार राहुल ढिकले यांनी यावेळी केले.
panchvati ह्या गावठाण आहे आणि गावठाण म्हणजे मूळ गाव. आणि आमच्या पंचवटीकरांना खुर्चीवर बसण्यापेक्षा साईडला रील काढणं जास्त आवडतं, त्याच्यामुळे समोरपेक्षा इकडे जास्त गर्दी आहे. आणि आज आपल्याला माहीत असेल उद्या शिवजयंती आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची उद्या जन्मदिवस. सेवकांच्या मनात होतं, कारण माझी तब्येत बरी नव्हती आणि त्यामुळे तिघेजण माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे आपण हा एप्रिलमध्ये सोहळा करू. परंतु मी त्यांचे आभार मानेल, मी त्यांना विनंती केली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिनी पहिला सार्वजनिक कार्यक्रममध्ये मी सहभागी झालो आणि आज आपल्या या पुतळ्याच्या उद्घाटनाला मी इथं आपल्यासमोर उभा आहे. खरं तर 3 महिन्यापूर्वी पंचवटीकरांनी माझ्या पदरामध्ये, झोळीमध्ये भरभरून मतांचं दान दिलं. आदरणीय देवेंद्रजी आणि गिरीश भाऊंच्या आशीर्वादाने मी आमदार म्हणून निवडून आलो. नंतर आज पहिल्यांदा सार्वजनिक कार्यक्रमात याची देही याची डोळा असा वन पीस उभा आहे आणि या सगळ्या गोष्टीला छत्रपती शिवरायांचं जे शौर्य आहे, जी ताकद आहे, जी हिंमत आहे, ते कुठेतरी माझ्यासारख्या युवकाला, माझ्यासारख्या मनुष्याला प्रेरणा देऊन जाते.
तसेच यावेळी माजी नगरसेवक, माजी उपमहापौर गुरमीत बग्गा यांनी या सोहळ्याचे प्रास्ताविक केले.
1996 साली आमचे दादा उत्तमराव ढिकले साहेब हे महापौर झाले आणि त्यांनी परवानगी घेतली आणि त्यावेळेस त्यांनी पूर्णाकृती एक पुतळा उभा केला. तो गेले 25 वर्ष पंचवटीकर त्या पुतळ्याची सेवा अर्चा करत होते आणि त्यांचंही आज स्मरण होणं गरजेचं आहे, म्हणून मी त्यांनाही त्यांचंही पुण्यस्मरण करतो. 2002 ते 2007ला माझी दुसरी टर्म होती नगरसेवकाची. त्यावेळेस आमच्याबरोबर असलेल्या एक सहकारी नगरसेविका शकुंतलाताई, कैलासवासी शकुंतलाताई भोळे यांनी बजेटमध्ये 30 लाख रुपये धरले होते, परंतु दुर्दैवानं ते पुतळा होऊ शकला तरी त्यांचीही आठवण आजच्या दिवशी करणं ही आम्ही आमची जबाबदारी समजतो आणि त्यांचाही मी पुण्यस्मरण करतो.
panchvati कारंजा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याप्रसंगी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार राहुल ढिकले, आमदार सीमा हिरे, माजी खासदार डॉक्टर प्रतापराव वाघ, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी नगरसेविका विमल पाटील, नंदिनी बोडके, कैलास जाधव, कैलास कमोद, उद्धव निमसे, लक्ष्मण सावजी, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, panchvati शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष तुषार नाटकर, कार्याध्यक्ष हर्षल पवार आदी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.